आशिया खंडातील प्रथम क्रमांकाचे मातीचे धरण असलेल्या जायकवाडी धरणाच्या भिंतीवर आढळून आलेले सुरुंग सदृश्य भगदाडाचे प्रकरण संबंधित पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांनी पूर्णपणे दडपून टाकल्याची माहिती हाती आली. धरणाच्या कंट्रोल रूम पासून केवळ हाकेच्या अंतरावर भिंतीवर पडलेल्या सुरुंग सदृश्य भगदाडाबाबत सर्वप्रथम SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलमध्ये बातमी प्रसिद्ध होताच याबाबत कुठलीही सखोल चौकशी न करता जेसीबीच्या सहाय्याने माती टाकून भगदाड बुजवून प्रकरणाबाबत ना तपास ना पोलीस कंप्लेंट, डायरेक्ट प्रकरण रफादफा करण्यात आले. गेल्या आठ दिवसापूर्वी संवेदनक्षम समजल्या जाणाऱ्या जायकवाडी धरणाच्या मुख्य गेटपासून केवळ सातशे मीटर अंतरावर भिंतीवर समोरून सुरुंग सदृश्य भगदाड पडल्याचे लक्षात आले. याबाबत SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलमध्ये बातमी प्रकाशित करताच पैठणकरांमध्ये एकच खळबळ उडाली. मागच्या वर्षी चार जून रोजी रात्री आठ वाजता धरणाच्या प्रतिबंधित क्षेत्रात अज्ञात सहा ते आठ ड्रोन कॅमेऱ्यांनी धरणावर घिरट्या मारून टेहळणी केली होती. या प्रकरणाचा अद्याप छडा लागला नाही. काही वर्षापूर्वी अज्ञात दहशतवाद्यांकडून जायकवाडी धरणच उडवून देण्याची धमकी देण्यात आली होती. वरील एकंदरीत पार्श्वभूमी लक्षात घेता धरणाच्या भिंतीवर सुरुंग सदृश्य भगदाड आढळून आल्यानंतर संबंधित अधिकाऱ्यांनी पैठण पोलीस ठाण्यात तक्रार का दिली नाही? जनतेसाठी कुठलेही आव्हान अथवा खुलासा न करता परस्पररित्या भिंतीवरील पडलेले भगदाड जेसीबीच्या साहाय्याने माती टाकून बुजवल्याने पैठणकरांमध्ये संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले. संबंधित अधिकाऱ्यांनी जनतेसाठी खुलासा करणे गरजेचे होते की हा पडलेला भगदाड उंदराने की मांजराने पाडला. पोलिसांना न कळवता परस्पररित्या भगदाड मातीने बुजवल्याचा तुम्हाला कोणी अधिकार दिला? भगदाड पडेपर्यंत तुम्ही काय झोपा काढत होता का? कुठलीही संशयास्पद बाब आढळून आल्यास पोलिसांना कळवणे गरजेचे असताना परस्पर भगदाड मातीने बुजवून संबंधित अधिकाऱ्यांनी या प्रकरणावर पूर्णपणे पडदा टाकल्याचे येथे नमूद करणे आवश्यक आहे. जायकवाडी धरणाचे पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता व धरण अभियंता या जबाबदार असल्याचे जनतेतून चर्चा केली जात आहे. या प्रकरणी सखोल चौकशी करण्यात यावी अशी जनतेतून मागणी केली जात आहे. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.